शेतात लागवड करण्यात आलेल्या तुरीच्या काढणीला सध्या सुरुवात झाली आहे. अशातच तूर काढणी करत असताना एका शेतकऱ्याचा भयंकर पद्धतीनं मृत्यू झाल्याची घटना अमरावती जिल्ह्यातील अडगाव खाडे गावच्या शिवारात घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अडगाव खाडे या गावालगत असलेल्या शेतात सदरची घटना घडली आहे. यात अंकुश रंगराव सरदार वयवर्ष बत्तीस असं मृत झालेल्या मजुराचं नाव आहे. दरम्यान तूर काढणीसाठी स्वतंत्र असलेल्या हेडंबा मळणी यंत्राच्या कटर याचा वापर शेतकरी आता करत असतात. अर्थात या मशीनद्वारे तूर काढणीचं काम लवकर आणि कमी माणसांचा वापर करून होत असतो. त्यानुसार अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अडगाव खाडे हे काम सुरू होतं. तूर काढणीच्या कामासाठी हेडंबा मळणी यंत्र या कटर मशीनद्वारे तूर काढणी सुरू होती. यासाठी अडगाव नबापूर शेत शिवारात अंकुश रंगराव सरदार वयवर्ष बत्तीस हे उमेश हेंड यांच्या शेतात तूर काढणीच्या कामासाठी गेले होते. अंकुश सरदार मळणी यंत्रावर तूर काढण्यासाठी तुरीच्या झाडाच्या कांड्या यंत्रात टाकण्याच्या काम करण्यासाठी मशीनवर चढलेले होते. हे काम करत असताना त्यांचा तोल गेला आणि ते मळणी यंत्राच्या कटरमध्ये पडले. या क्षणार्धात अंकुश हे मशीनच्या आतमध्ये ओढले गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तूर काढणीच्या हेडंबा मळणी यंत्राच्या कटरमध्ये अंकुश हे पडल्यानं आतमध्ये ओढले जाऊन त्यांचा पाय व कमरेचे तुकडे झाले व त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे शेतातील अन्य मजूर व शेतमालक प्रचंड घाबरले होते. अचानक घडलेल्या घटनेमुळे खळबळ उडाली असून घटनेबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. यानंतर घटनास्थळी अंजनगाव सुर्जी येथील पोलीस दाखल झाले असून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे.